मैत्रीपोटी आलेला तो एक हक्कही होता. गदिमांना पुलं महाकवी म्हणत, महाकवी या, महाकवी बसा, कारण इतके मोठे कविराज. त्यावर गदिमा स्वतःवरच विनोद करत असत, कारण गदिमांची देहयष्टी अतिशय धिप्पाड होती. ते म्हणले, महाकवी कसला, मी महाकाय कवी आहे. अशी त्यांची एकमेकाला टपल्या मारणं चालू असायचं. पण पुलंची सुद्धा फिरकी अतिशय सुंदर गदिमांनी घेतलेली आहे. पुलंना उद्देशून <clears throat> गदिमांनी दोन ओळी बघा काय लिहिल्या. गदिमा म्हणायचे पुलंना, पाया पडती राजकारणी करणी ऐसी थोर. पुलंना म्हणतायत, पाया पडती राजकारणी करणी ऐसी थोर, मराठीत तू बिनदाढीचा रवींद्र टागोर. असं भरपूर काय काय चालायचं त्यांच्यात, खूप किस्से आहेत. इतका सुंदर संदर्भ हिरो हिरोईनच्या प्रथम दर्शनी प्रेमात पडण्याला दिलाय. एक गाणं त्यांनी लिहून ठेवलंय, काल मी रघुनंदन पाहिले. काय भाषा आहे आणि तो सगळा जो प्रसंग आहे सीता आणि राम यांचा, तो इतका सुंदर, चांगल्या, अतिशय छान शब्दात. विसरून मंदिर विसरून पूजा, मनी पूजिला तो युवराजा, त्या नयनांचे चंद्रबाण मी हृदयी या साहिले, काल मी रघुनंदन पाहिले. वीर वेश ते तरुण धनुर्धर, जिंकून गेले माझे अंतर. वीर वेश ते तरुण धनुर्धर, जिंकून गेले माझे अंतर, अबोध कसले अश्रू माझ्या नयनातून वाहिले, काल मी रघुनंदन पाहिले. असा पौराणिक संदर्भ देणं ही एक खास गदिमांची शैली होती, तीच आता पुढच्या गाण्यात आहे. राजहंस सांगतो कीर्तीच्या तुझ्या कथा. बघा नलदमयंतीची गोष्ट. राजहंस सांगतो कीर्तीच्या तुझ्या कथा, हृदयी प्रीत जागते जाणता अजाणता. ऐकूया. राजहंस सांगतो कीर्तीच्या तुझ्या कथा, हृदयी प्रीत जागते जाणता, अजाणता हृदयी प्रीत जागते जाणता, अजाणता. पाहिले तुला न मी, तरीही नित्य पाहते लाजुनी मनोमनी उगीच धुंद राहते ठाऊका न मजसी जरी निषध देश कोणता हृदयी प्रीत जागते जाणता, अजाणता. दिवस रात्र ओढणी या मनास लागते तुझीच जाहल्या परी मी सदैव वागते मैत्रिणीस सांगते तुझी अमोल योग्यता हृदयी प्रीत जागते जाणता, अजाणता. निमंत्रणाविना पुन्हा हौस येतो वनी निमंत्रणाविना पुन्हा हौस येतो वनी नाद चित्र रेखितो तुझेच मंद पूजनी वेड वाढवून तो उडून जाय मागुता हृदयी प्रीत जागते जाणता, अजाणता हृदयी प्रीत जागते जाणता, अजाणता.